शिवसेनेचे नगराध्यक्ष ओम खुरसडे यांचा विजयाचा जल्लोष. मालेगाव नगरपंचायत निवडणूक 2025चे मतदान 2 डिसेंबर रोजी पार पडले. निवडणूक दरम्यान मालेगाव शहरामध्ये शिंदे गट शिवसेनेच्या नेत्या, माजी खासदार तथा विधान परिषद आमदार भावना गवळी यांनी विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा विरोधकांना सळो की पळो केले होते. तसेच मालेगाव नगरपंचायत निवडणूक अध्यक्ष पदासाठी शहरातील शिक्षित उमेदवार म्हणून ओम मधुकर खुरसडे यांना शिवसेनेने तिकीट दिले. ते फक्त शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती रामा काटेकर यांच्यामुळे त्यांच्या मेहनतीला फळ आले. तसेच यावेळी साधा नगराध्यक्ष पदासाठी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्यादरम्यान त्यांना लाडक्या बहिणीने आशीर्वाद दिल्याने मालेगाव शहरात प्रथमच शिंदेगट शिवसेनेच्या एकूण 8 जागेवर विजय प्राप्त केल्याचे दिसत आहे. असून मालेगाव नगरपंचायतला एक अनुभवी व शिक्षित असून शहरातील विकास कामाला वेग येणार असल्याचे दिसत आहे. प्रतिनिधी विठ्ठल भागवत.